संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन नळदुर्ग या ठिकाणी मानव एकता दिवस निमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असून निरंकारी बाबा हरदेव सिंहजी महाराज यांच्या शिकवणीनुसार रक्तदानाचे महत्त्व जाणून घेऊन रक्तदान करून सद्गुरूंचा आशीर्वाद प्राप्त करावे अशी विनंती करण्यात आली आहे.
ज्या रक्ताच्या बॅग आहेत त्या कलेक्ट केल्या जातात आणि त्याही कोणत्या संस्थेला म्हणजे ज्या आर्थिक याच्यावर चालतात अशाला न देता सामान्य रुग्णालय आणि रेड क्रॉस सोसायटी यांना दिल्या जातात. खरोखर सर्वसामान्य जनतेला जेव्हा रक्ताची गरज पडते आणि त्याला भेटत नाही तेव्हा अशा वेळेस जिल्हा सामान्य रुग्णालय म्हणा, सरकारी रुग्णालय म्हणा किंवा रेड क्रॉस सोसायटी हे खूप कामी पडत असते. आता रक्तदान असं म्हणतात, रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आणि ते खरोखर सर्वश्रेष्ठ दान आहे. का तर आज पृथ्वी तलावर बहुतेक सर्वच गोष्टी कृत्रिमरित्या बनवल्या जात आहेत, पण विज्ञानाला अजूनही रक्त कसं बनवलं जातं हे शक्य झालेलं नाही. त्यामुळे रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आणि रक्तदान हे फक्त एका मानवाच्या शरीरातून दुसऱ्या मानवी शरीरामध्येच इम्प्लांट केलं जातं त्यावर प्रोसेस वगैरे करून. त्यामुळे रक्तदान सर्वांनी केलं पाहिजे. आणि काही गैरसमज आहेत समाजामध्ये, काही गैरसमज आहे की रक्तदान केलं की अशक्तपणा येतो, यू त्यू अशा गोष्टी आहेत. पण आपण रक्तदान केलं जातं, 350 ml रक्त आपल्या शरीरातून घेतलं जातं. पुढल्या 24 तासात ते रक्त आपल्या शरीरात जमा होतं आणि त्यानंतर परत 4 महिन्यानंतर माणूस परत रक्तदान करण्यासाठी तयार असतो. विज्ञानाच्या भाषेमध्ये बाबाजी माझे मित्र आहेत, गावातले शिक्षक आहेत, ते खूप चांगले सामाजिक कार्य पण आहे. त्यांनी आतापर्यंत किमान 100 म्हणजे 100 पार केलेली ते रक्तदान करून. एकदम सर्वसामान्य माणूस आहे तो आणि जिल्हा परिषद शिक्षक आहे. खूप खूप उत्कृष्ट काम. त्याच्या गावात सत्कारही झाला होता त्या बाबतीत, जेव्हा ते 100 वेळा 100रावं रक्तदान केलं होतं. असं मी सर्वांना एक आवाहन करेन की रक्तदान करावं, रक्तदान करावं एक सेवा म्हणून किंवा समाजाचं आपण काहीतरी देणं आहेत म्हणून. समाजामध्ये महिला वर्गाचं रक्तदान करण्याचं प्रमाण खूप कमी आहे. मी त्यांनाही असं आवाहन करेन की समाजासाठी आपण काहीतरी देणं आहोत, आपण रक्तदान केलं पाहिजे. वर्षातून किमान एकदा रक्तदान केलंच पाहिजे.
मुझे बताइए, ये प्रोग्राम करके समाज में आप क्या संदेश देना चाहते हैं?
सदगुरु माता सुदीक्षा जी महाराज आज यहाँ उनकी असीम कृपा से नलदुर्ग में आज रक्तदान शिविर का आयोजन रखा। मानव मानव एक है, मानव एकता दिवस सदगुरु बाबा गुरबचन सिंह जी महाराज इनकी याद में पूरे भारत में रक्तदान शिविर का आयोजन रखा जाता है। आज यहाँ नलदुर्ग में उसी सिलसिले में आज यह रक्तदान शिविर रखा गया और हमारा संदेश यही है कि अधिक से अधिक हम रक्तदान करके सबकी सेवा में, रक्त जो है ये नाड़ियों में बहे, नालियों में ना बहे। कोई एक्सीडेंट करके या झगड़ा करके हमारा खून सड़कों पे बह जाता है, वो ना होकर ये किसी के काम आए। अधिक से अधिक हम बढ़ चढ़कर ये सेवा करें, यही हमारा संदेश है।
सर, मला सांगा, हे चॅरिटेबल जे सामाजिक उपक्रम करतात, कसं पाहता एकंदरीत समाजामध्ये काय आव्हान करणार आपण?
संत निरंकारी सेवा मंडळाने जो कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे रक्तदान शिबिराचा, खरोखर अत्यंत स्तुत्य असा उपक्रम आहे. मी समाजाला जास्तीत जास्त हेच आवाहन करेन की रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि रक्तदान सर्वांनी करावं आणि समाजाला आपण काहीतरी देणं आहोत, यासाठी रक्तदान करायला पाहिजे.
नेहमी आपण काही ना काही आपल्या परिसरामध्ये सामाजिक उपक्रम करतात, काय उद्देश आहे एकंदरीत?
एकंदरीत उद्देश एक आहे की सर्व मानवाने मानवासारखं वागायला पाहिजे. आम्ही सर्व मानव आहोत आणि या मशीनचा एकच उद्देश आहे की जगामध्ये मानवता स्थापन करणं. आज जगामध्ये पाहतो आपण, झगडे आहेत, जाती धर्माचे झगडे आहेत, राहणीमानाचे झगडे आहेत, मानवा मानवासाठी एकमेकांना झगडत आहेत, जाती जाती धर्माचे झगडे आहेत, परंतु फक्त प्रेषित पैगंबर या जगामध्ये भांडण कोण मिटवतो? तर प्रेषित पैगंबर मिटवतो. आणि समयाला हे आज सद्गुरू आहेत सुदीक्षा माताजी, आणि त्यांच्या कृपेने आज जगामध्ये एकता नांदत आहे. हे काम आज मंडळ करत आहे.
चॅरिटेबलच्या माध्यमातून काय एकंदरीत उपक्रम राबवतात, भविष्यात काय संकल्पना आहेत?
तर संत निरंकारी मिशन म्हणजे एक आध्यात्मिक विचारधारा आहे. इथं माणसाला माणूस बनवण्याचं कार्य संत निरंकारी मिशन करतं, जे कुठली जात पंथ धर्म नसून म्हणजे सर्वाला एकत्रित घेऊन चालण्याचं कार्य आहे. मग ते ब्लड डोनेशन असेल, परत आपलं स्वच्छता अभियान असेल, परत वृक्षारोपण असेल, असे अनेक अनेक सामाजिक कार्य संत निरंकारी मंडळ आपल्या माध्यमातून करून समाजाला एकत्रित करण्याचं कार्य करतं.
मानव एकता दिवस निमित्त या ठिकाणी ऐतिहासिक नळदुर्ग शहरामध्ये या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. व्हिडिओ जर्नलिस्ट सतीश चव्हाणसह आयुष शेख, NTV news Marathi, Dharashiv.